छत्रपती संभाजीनगरमध्ये वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महिला महाराष्ट्र केसरी किताब लढत पार पडली. त्यामध्ये Kolhapur ची गुणी महिला मल्ल रेश्मा माने हिनं बहात्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलंय.
शारीरिक दुखापतीमुळे गेली दोन वर्ष कुस्तीपासून दूर असलेल्या रेश्मा माने हिनं जोरदार कमबॅक केलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये वरिष्ठ महिला राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा पार पडली. त्यामध्ये प्राथमिक फेरीत रेश्मानं पुण्याच्या प्रीतम या महिला मल्लाला झोळी डावावर चितपट केलं. त्यानंतर उपांत्य फेरीत हप्ता डावावर ठाण्याच्या दिज्ञा या मल्लाला आसमान दाखवत रेश्मानं अंतिम फेरीत प्रवेश केला. त्यामध्ये सांगलीच्या आराधना नाईक या महिला मल्लाला डाक डावावर चितपट करत राज्यस्तरीय सुवर्णपदक पटकावलं. बहात्तर किलो वजनी गटात तिला सुवर्णपदक, गौरवचिन्ह आणि रोख रक्कम देण्यात आली. रेश्मा ही वडील अनिल माने, कुस्ती प्रशिक्षक राम सारंग यांच्या प्रशिक्षणाखाली सराव करतीये.